नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तारीख 7 ऑगस्ट 2024, सायंकाळचे 4 वाजले. आपण आहोत पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समिती. तुम्ही बघू शकता, सकाळी जरा म्हणजे 2 दिवसापासून मार्केट वाढलेले आहे, त्यामुळे आज सायंकाळीसुद्धा आपल्याला गर्दी दिसायला भेटते. वेटिंगला आहे आणि पुढे निलाव चालू आहे. तर मित्रांनो, चला आजचा संध्याकाळचा बाजारभाव किती कांद्याला मिळतोय जाणून घेऊ. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ. मित्रांनो, आवक वाढली, पण बघू सरासरी काय चालू आहे आज, काय भाव गेले कांदे बघूया आपण. काय भाव गेले काका? काय भाव गेले? 3040. हे काय भाव गेले काका?
3070.
3070. मीडियममध्ये माल हा. काय भाव गेला काका? 3100. मित्रांनो, सरासरी 3000 3100 रुपये काढले. आता थोडीशी आवक कालच्यापेक्षा आज वाढलेली. मीडियममध्ये चांगला कांदा आहे. काय भाव गेले काका? हा
नाही सांगते ना.
हा मीडियममध्ये काय भाव गेले भाऊ?
3000.
3000. मीडियम माल आहे, कलर आहे मालाला. सरासरी 3000च्या आसपास काढलेले आहे चांगले. काय भाव गेले काका? 3131. पुढे निलाव चालू आहे मित्रांनो आज. काय भाव गेले काका? काय भाव गेले? 3025. काय भाव गेले भाऊ?
3031.
3031. मोठा माल आहे मित्रांनो, कलर आहे. काय भाव गेले काका? काय भाव गेले? 3041. मीडियममध्ये या. काय भाव गेले काका? 3000. सरासरी आजचं मार्केट मित्रांनो 3000च्या आसपास सरासरी चालू आहे. खात काय भाव गेली भाऊ? खात काय भाव गेली काका? खात काय भाव गेली?
19.
19, 1950 खात गेली मित्रांनो. हा बघूया, हा मीडियम माल आहे. काय भाव गेला काका? 3000 रुपये गेला. बघा, मीडियम माल आहे. भाऊ, काय भाव गेले रे?
3027.
3027.
हा कलर साईज पण चांगली आहे मित्रांनो. बघा. काय भाव गेले काका?
3036.
3036 रुपये. काय भाव गेले काका?
3140.
3140. कुठल्या काका माल?
शिलापूर. शिलापूर.
शिलापूर. किती अजून स्टॉकमध्ये किती माल?
दोन गाड्या.
हा का? काय भाव गेले काका? 3042. हा मीडियम माल आहे. काय भाव गेले?
2900.
2900.
कोणता हा? नाही नाही, 3020.
3020 गेला. ठीक. कुठला माल आहे?
हा ते उंबरखेड.
किती स्टॉकमध्ये किती अजून माल?
अजून काही नाही आता, एक अजून एक ट्रॅक्टर भर.
अजून एक ट्रॅक्टर आहे.
हा, काही नाही, स्टॉक नाही आता. स्टॉक संपला. हा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे सरासरी आजचं मार्केट चालू आहे. जर बघितलं तर सरासरी 3000च्या आसपास आज माल काढलेले. काय भाव गेले काका? 3115. मीडियम माल. ट्रॅक्टर आहे. काय भाव गेले काका?
3055. शूटिंग मारा. 3055.
ठीक.
लावून द्या मोदीला पाठवून द्या.
हा सुपर माल आहे मित्रांनो, बघू शकता. सरासरी आज बऱ्यापैकी मार्केट काढलेले आहे. काय भाव गेला भाऊ?
3068.
3068. खात काय भाव गेले हो? खात 2200 का?
2100. 2100.
2100. सुपर मीडियम माल आहे मित्रांनो. काय भाव गेले काका?
3135.
3135. काय भाव गेले?
3011.
3011 रुपये. कुठली गाडी काका?
गाडी पिंपरखेड.
काय भाव गेले काका?
3050.
किती?
3050.
3050. हा मग काय भाव गेले?
3125.
3125. सरासरी 3000 ते 3100 रुपये आज मार्केट काढलेले आहे मित्रांनो.
आपल्या सर्वांचे लाडके असे गणेश भाऊ खोडे यांचे pimpalgoanfruitmarket हे पण कांदे विकायला आलेले मित्रांनो आज. बघू शकता त्यांचा माल. गणेश भाऊ नमस्कार, काय भाव गेले आज? 3200 रुपये गेले गणेश भाऊचे आज. गणेश भाऊ, काही प्रतिक्रिया द्या आपल्या चॅनलला.
काय नाही, काय विषय, चांगला गेलाय, काय विषय नाही.
ठीक आहे, चालेल.
तुम्ही काय दरवेळेस राहता का?
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज 3000 3200 रुपयापर्यंत का हां मार्केट चाललेलं आहे.